माथेरानसारख्या पर्यटन स्थळावर आजही परंपरेनुसार धार्मिक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यासाठी ग्रामस्थ उत्सव मंडळातर्फे गावातील सर्वच समाजातील लोकांना एकत्रित करून दरवर्षी गुढीपाडवा ते हनुमान जन्मोत्सवापर्यंत वसंत उत्सवाचे आयोजन केले जाते. याकरता रविवार दिनांक तेवीस रोजी श्री राम मंदिर येथे ग्रामस्थ उत्सव मंडळाची बैठक बोलवण्यात आली होती. यावर्षी देखील माथेरानच्या श्रीराम मंदिर या ठिकाणी ग्रामस्थ उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक तीस मार्च पासून बारा एप्रिल पर्यंत येथील रूढी परंपरेनुसार वसंत उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी तीस मार्च रोजी गुढीपाडवा असून या निमित्ताने येथील परंपरेनुसार लाल मातीतील कुस्त्यांचे आयोजन केले आहे. तर दररोज पहाटे हरिपाठासह काकड आरती होणार असून एक एप्रिल रोजी सायंकाळी जय डाबैया प्रासादिक भजन मंडळ चोरावळे यांचे सुश्राव्य भजन, माथेरानच्या महिलांचे भारूड व लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तर तीन एप्रिल रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली असून सहा एप्रिल रोजी श्री राम जन्मोत्सवावेळी मराठमोळ्या वेशभूषेतील महिलांच्या लेझिम पथकासह सायंकाळी भव्य पालखीची मिरवणूक निघणार आहे. त्याचबरोबर बारा एप्रिल रोजी श्री हनुमान जन्मोत्सव व पालखी सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मंडळाच्या वतीने उपस्थितांना मागील वर्षाचा इत्थंभूत जमा खर्च देण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड करताना मागील वर्षी केलेल्या नियोजनबद्ध व उत्कृष्ट कामाची दखल घेऊन सध्या अस्तित्वात असलेल्या कार्यकारिणीलाच पुन्हा एकमताने कार्यकाळ वाढवून दिला असून ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सुतार यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदावर वर्णी लावली आहे. तर उपाध्यक्षपदी सुहासिनी शिंदे, सचिवपदी चंद्रकांत जाधव व खजिनदारपदी अनंत शेलार या संपूर्ण कार्यकारिणीची देखील फेरनिवड करण्यात आली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप घावरे, चंद्रकांत सुतार, नितेश कदम, विकास पार्टे, नंदकिशोर सनगरे, रवींद्र कदम, गिरीश पवार, भालचंद्र सावंत, राजेश चौधरी, विठ्ठल पवार, दत्तात्रय सनगरे, शैलेंद्र दळवी, वीरेंद्र शिंदे, प्रदीप शिंदे, निलेश मडे, ओमकार आखाडे, मंदार मोरे, स्नेहा चव्हाण, स्वाती कुमार, वर्षा शिंदे, ऐश्वर्या शिंदे, कांचन केतकर, श्रुतिका दाभेकर, पौर्णिमा कदम, रसिका शिंदे तसेच बहुसंख्य माथेरानकर उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.